नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झणझणीत अंड्याचा रस्सा. तर चला बघूया. तर इथं अंड्याच्या आमटीसाठी मी 11 अंडी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, अर्धा नारळ घेतलेला आहे ओला नारळ, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, तीळ, जिरे, चवीनुसार लाल तिखट आणि मीठ. इथं पातेल्यात मी पाणी घेतलेलं आहे बऱ्यापैकी, अर्ध पातेलं तर आहे. एक पाव चमचा मीठ टाकून घेते. आधी आपण जी अंडी धुवून घेतलेली आहे ती आपण पातेल्यात व्यवस्थित ठेवून घेऊया. मी पातेल्यातच अंडी शिजवते नेहमी, कुकरमध्ये नाही. आता आपण ही अंडी शिजवायला ठेवूया. पहिल्यांदा थोडासा मोठा गॅस करायचा, पाण्याला उकळी आली की मग बारीक गॅस करून झाकण ठेवून अंडी आपण व्यवस्थित 7 ते 8 मिनिटं शिजवून घेणार आहे. तर आता आपण अंड्याच्या आमटीसाठी ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी इथं मी एक तवा घेतलेला आहे, तवा गरमच आहे. त्याच्यात एक 2 चमचे तीळ आधी भाजून घेते. तवा गरम असल्यामुळं तीळ पटकन भाजले जातात. छान तडतडायला लागले तीळ. आता आपण हे तीळ काढून घेऊया. आता याच्यातच 1 चमचा जिरे आपण भाजून घेऊया. जिरे ही अगदी एक अर्धा मिनिट आपण भाजून घेऊया, जास्त नाही भाजायचे. वास येतोय आता जिऱ्याचा, आपण जिरे पण काढून घेऊया. आणि आता या तव्यात आपण जे 2 कांदे आपण घेतलेले आहेत ते मोठे मोठे असे कट करून घेतलेले आहेत ते भाजून घेऊया. आणि त्याच्यातच आपण टोमॅटो पण 2 भाजून घेऊया, ते पण मी मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. छान सॉफ्ट होऊपर्यंत मीडियम गॅसवर आपण टोमॅटो आणि कांदा आपला भाजून घेऊया. 1 मिनिटभर लागेल आपल्याला हे व्हायला. तर आपण हे भाजून घेऊया व्यवस्थित. तुम्ही बघू शकता आपण मोठ्या गॅसवर लोखंडी तव्यात आपला टोमॅटो आणि कांदा छान परतून घेतलेला आहे. 1-2 मिनिट आपण छान परतलेला आहे, बघू शकता तुम्ही. मोठ्या गॅसवर परतल्यामुळं ह्याचा वास पण खूपच छान येतो. आता हे आपलं झालेलं आहे. आपण गॅस बंद करून हे थंड होऊ देऊया आणि मगच आपण हे वाटण करूया.
तर आता बघूया आपण, आपली अंडी इथे शिजलेली आहेत. एक 5 ते 7 मिनिटात आपली अंडी छान शिजलेली आहेत. बघू शकताय तुम्ही, अंड्याला असे छान तडे गेलेले आहेत सगळ्याच. तर असे तडे गेले की समजायचं की आपली अंडी ही शिजलेली आहेत. आता आपण ही अंडी व्यवस्थित सोलून घेऊया. तर आता आपण आधी वाटण करून घेऊया. त्याच्यासाठी इथं भाजून घेतलेले तीळ, जिरे आणि वेलदोडे टाकलेत मी 2, आलं, लसूण, ओलं खोबरं आणि आपण जे टोमॅटो आणि कांदा जो भाजून घेतलेला आहे तो आता छान थंड झालेला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर. आपण हे न पाणी घालता वाटण व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर इथं रशासाठी मी पातेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात एक 2 ते 2.5 चमचे तेल टाकते. तेल थोडंसं गरम झालं की एक 2 चमचे लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आपली अंडी पण आता जास्त आहे त्यामुळे मी 2.5 चमचे तिखट टाकले इथं. चांगलं तिखट तेलात एक अर्धा मिनिट छान परतून घेऊया. बघू शकताय तुम्ही, छान भाजलं जाते तिखट तेलात. आता आपण जे वाटण करून घेतले मगाशी ते टाकूया आणि हे वाटण छान आपण एक अर्धा मिनिटभर परतून घेऊया तेलात. छान मसाला भाजला तरच आमटीला रश्श्याला टेस्ट एक छान येते, त्यामुळे गडबड न करता थोडंसं एक अर्धा मिनिट जास्त भाजायचा मसाला. बघू शकता तुम्ही, छान कलर पण आलेला आहे आपल्या वाटणाला, मस्त भाजला जातोय आपला मसाला. आता याच्यात अगदी चिमूटभर गरम मसाला, जास्त नाही टाकलेला गरम मसाला मी, अगदी थोडासा टाकलाय. आणि चवीनुसार मीठ. छान एकदा अजून हे मिक्स करून घेऊया सगळं.
बघू शकताय तुम्ही, आपला मसाला छान भाजला गेला आहे. आता छान तेल सुटतंय मसाल्याला बाजूनी, वास पण मस्त येतोय खमंग एकदम. आता याच्यात मी आपण इथं पाणी गरम करून घेतलेलं आहे, छान उकळून घेतलेलं आहे पाणी रश्श्यासाठी. ते उकळलेलं पाणीच मी याच्यात घालणार आहे. गार पाणी घालायचं नाही शक्यतो, थोडीशी चव बिघडते. गरमच पाणी घालायचं. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसा रस्सा हवा आहे तसं कमी जास्त करू शकता. आमच्या घरात सगळ्यांना पातळ आवडतो, त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त घातलंय. छान उकळी येते. आता आपण याच्यात अंडी टाकून घेऊया. उकळी आल्यावरच अंडी टाकायची. मी इथं अंड्यांना असे छोटेसे काप देऊन घेतलेले आहेत थोडेसे, बघू शकताय तुम्ही. आता आपण ही अंडी रशात सोडूया, गॅस बारीक करूया. सगळीच अंडी आपण रशात सोडून हे एक 5 मिनिट आपण हा रस्सा उकळून घेऊया व्यवस्थित. गॅस मिडियमच आहे. बघू शकताय तुम्ही, कलर वगैरे खूप छान दिसतोय रशाला, आपल्या उकळी पण येते. आता हे बारीक गॅसवर आपण एक 5 मिनिटं छान उकळून घेऊया, झाकून ठेवूया. थोडंसं उघडं ठेवायचं नाही तर उतू जाईल. हे आपण छान उकळून घेऊया 5 मिनिटं. आता आपला अंड्याचा रस्सा शिजायला ठेवून एक 5 मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय तुम्ही, छान मस्त उकळतोय रस्सा. बघू शकताय कट वगैरे मस्त आलेला आहे. गरम पाण्यानं टेस्ट खूप छान येते ह्या रश्श्याला. तर आता आपला हा रस्सा झालेला आहे, आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया आपण. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलेलंच आहे, आपला अंड्याचा रस्सा हा अगदी झटपट आणि थोड्या साहित्यात होतो. तर एकदा नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.